आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. चार जून रोजी होणारी लोकसभा निवडणुकीची मतगणना नागरिकांना घरी बसून सहजतेने पाहता येणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाची website W W W dot result dot E C I dot I A या वोटर हेल्पलाईन ॲपचा वापर करता येईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मतमोजणीपूर्वी दीडशे जिल्हा दंडाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्यांना फोन केल्याच्या त्यांच्या आरोपाबाबत निवडणूक आयोगानं आज सायंकाळी सात वाजेपर्यंत काँग्रेस नेते जयराम रमेश यांना तपशीलवार माहिती देण्यास सांगितलं आहे. रमेश यांना लिहिलेल्या पत्रात निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे की एम सी सीच्या अंमलबजावणीच्या कालावधीत सर्व अधिकारी आयोगाच्या प्रतिनियुक्तीखाली आहेत आणि कोणत्याही निर्देशांसाठी थेट आयोगाला अहवाल देतात. आयोगानं म्हटलं आहे की कोणत्याही जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी असा कोणताही अनुचित प्रभाव नोंदवला नाही. आज तेलंगणा राज्याच्या स्थापना दिवस आहे. त्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. तेलंगणानं देशाच्या विकासात दिलेल्या योगदानाबद्दल देशवासियांना अभिमान वाटतो, असं त्यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तेलंगणा राज्याच्या स्थापना दिनानिमित्त आज मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या हस्ते सिकंदराबाद इथल्या परेड मैदानावर ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी तेलंगणाच्या राज्यगीताचं लोकार्पण करण्यात आलं. काँग्रेस सरकारनं राज्याच्या नागरिकांना दिलेली सर्व आश्वासनं नक्की पूर्ण केली जातील, असं काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी आपल्या विशेष संदेशात म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कराचं एकूण संकलन यावर्षीच्या मे महिन्यात एक लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपये झाल्याचं अर्थ मंत्रालयानं सांगितलं आहे. या संकलनात दहा टक्के वार्षिक वाढ झाली आहे. यापैकी केंद्रीय वस्तू आणि सेवा कर संकलन बत्तीस हजार कोटी रुपये, राज्य वस्तू आणि सेवा कर संकलन चाळीस हजार कोटी आणि एकत्रित संकलन सत्याऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी कोटीहून अधिक आहे. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सीमा शुल्क विभागानं चार दिवसांच्या कारवाईची मोहीम राबवली. यात नऊ पूर्णांक एकोणऐंशी किलो सोनं आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. त्यांची किंमत अठ्ठ्याऐंशी लाख रुपये इतकी आहे. सत्तावीस ते तीस मे दरम्यान केलेल्या वीस कारवायांमध्ये चार जणांना अटक केल्याची माहिती सीमा शुल्क शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. ईशान्य भारत आणि दक्षिण भारताच्या किनारपट्टीलगतच्या भागात पुढल्या तीन चार दिवसात मुसळधार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तसंच अरुण अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल आणि सिक्कीमच्या काही भागात पुढच्या चार दिवसात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.